चिपळूण नागरी सहकारी पतसंस्था लिमिटेड, चिपळूण. आपली माणसे आपली संस्था. महाराष्ट्र राज्यामध्ये 50 शाखांद्वारे कार्यरत. विविध योजनेचा लाभ घेण्यासाठी आमच्या नजीकच्या शाखेशी आजच संपर्क साधा. शाखा साने गुरुजी वसाहत 0231 232 3407, राजारामपुरी 9028007159, स्टेशन रोड 0231 253 2406. प्रधान कार्यालय, सहकार भवन, चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. नामदार मुश्रीफ व नामदार आबिटकर यांनी दिली गोकुळचे चेअरमन डोंगळे यांच्या घरी सदिच्छा भेट. डोंगळे कुटुंबियांकडून दोन्ही मंत्र्यांचा सत्कार. नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळ विस्तारात कोल्हापूरचे नामदार हसन मुश्रीफ यांनी नवव्यांदा तर नामदार प्रकाश आबिटकर यांनी राधानगरी तालुक्यातून प्रथमच कॅबिनेट मंत्री म्हणून शपथ घेतली. शपथविधीनंतर आज हे दोन्ही मंत्री प्रथमच कोल्हापुरात आले. त्यांनी श्री महालक्ष्मी मंदिरात दर्शन घेतल्यानंतर या दोन्ही मंत्र्यांनी गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांच्या कोल्हापूर येथील घरी सदिच्छा भेट दिली. यावेळी डोंगळे कुटुंबियांकडून नामदार मुश्रीफ व नामदार आबिटकर यांचे औक्षण केले व गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे व अभिषेक डोंगळे यांनी त्यांचा व मान्यवरांचा सत्कार केला. यावेळी माजी खासदार संजय मंडलिक, आमदार चंद्रदीप नरके, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सरचिटणीस अभिषेक डोंगळे, PG Shinde, शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख शाकीर पाटील, BR Patil यांच्यासह राधानगरी तालुक्यातील डोंगळे समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी महायुतीच्या उमेदवारांचा सक्रिय प्रचार केला होता. त्यांच्या भक्कम पाठिंब्यामुळेच आबिटकर यांना मोठ्या मताधिक्याने विजय मिळवणं सुकर झाले. त्यामुळेच आज मंत्री म्हणून नामदार हसन मुश्रीफ व नामदार आबिटकर यांनी कोल्हापूरमध्ये आगमन होताच गोकुळचे चेअरमन डोंगळे यांच्या घरी भेट दिली. त्यानंतर जिल्ह्यात महायुतीच्या वतीने त्यांची ताराराणी चौकातून आयोजित केलेल्या स्वागत रॅलीसाठी ते रवाना झाले. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.